काहीही पूर्वतयारी नसताना अगदी दहा मिनिटात तयार होणारा उन्हाळ्याच्या सुट्टीत मुलांना भुकेच्या वेळी नक्की हा नाश्ता तयार करा किंवा पोटभरीसाठीही तुम्ही करू शकतात, जेवण म्हणून पण तुम्ही याचा वापर करू शकतात. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा, बेल आयकॉनचं बटनही दाबायला विसरू नका.
चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. हा रेशनचा तांदूळ आहे. तुम्ही तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तांदूळ घेऊ शकता, फक्त इंद्रायणी तांदूळ घेऊ नका. आता आपण हा तांदूळ अगदी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आपला हा पदार्थ खूप छान होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर थोडा जरी आवडला तर लाईक करायला आणि तसंच चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आता इथे मी तांदूळ दोन तीन पाण्याने असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत.
तांदळामध्ये बुडेल इतपत पाणी घालायचं आणि याला आपण दहा मिनिट जरी भिजवलं ना तरीही चालेल. तर चला मग आता आपण याला भिजवून ठेवूया दहा मिनिटासाठी. दहा मिनिटानंतर तांदूळ आपला छान असा भिजून झालेला आहे आणि आता भिजलेल्या तांदळाचं आपण काय करायचं ते बघूया. बघू शकता मस्त असा भिजून झालेला आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर अर्धा तास भिजवलात तरी चालेल. आता याला आपण मिक्सरमध्ये छान असं वाटण करून घेऊया. आता कमीत कमी पाणी आपल्याला घालायचं आहे, जास्त पातळ आपल्याला करायचं नाही आहे. सुरुवातीला
सुरुवातीला दोन तीन चमचे मी पाणी घातलं आणि नंतर ना अगदी अर्धी वाटीच्या वर थोडंसं पाणी घेऊन घातलेलं आहे आणि छान असं वाटण करून घेतलं. आपण डोश्याचं पीठ करतो ना अगदी त्याप्रमाणे करून घ्यायचं, थोडंसं घट्टसर ठेवायचं मात्र. बघू शकता अगदी सेम तशी कन्सिस्टन्सी आपली ठेवलेली आहे, पण याला आपल्याला फर्मेट नाही करायचं आहे. बघू शकता एकदम मस्त असं शॅम्पूसारखी पेस्ट याची झालेली आहे. थोडंसं जाडसरमध्ये मात्र ठेवायचं आहे आपल्याला. तर आता एका बाउलमध्ये मी हे काढून घेते. आता आपण ज्या वाटीने तांदूळ घेतले ना त्याच वाटीने पाव वाटी रवा घेतलाय. रवा थोडासा जाडसर असला तरी चालेल. तर आता रव्यानंतर त्याच वाटीने पाव वाटी दही घेतलेलं आहे. दही मात्र थोडंसं आंबटसर घ्या आणि याला चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. फेटून घेतल्यामुळे काय होईल, दह्याचे गोळे एकेका ठिकाणी राहणार नाही आणि पनीरसारखं होऊन जाईल ना मग कडक ते. तर मिक्स चांगलं करून घेतलं ना तर सगळीकडे दह्याची चव आपल्या ह्या नाश्त्याला उतरणार आहे. आता आपण इथे दही पण घालून घेतलेलं आहे. ह्यानंतर बघा माझ्याकडे ह्या भाज्या अवेलेबल होत्या त्या मी टाकलेल्या आहेत. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या सगळ्या टाका, वांगे आणि बटाटे सोडून. आता इथे बघा वाटाणा टाकला, गाजर टाकलं, कोबी टाकला, टोमॅटो टाकला, शिमला मिरची, तसंच कोथिंबीर आणि कढीपत्ता बारीक चिरून सगळं असं पाव पाव वाटी घेतलेलं आहे. आणि हे सर्व आपण आता ह्या पिठामध्ये घालून घेऊया. सर्व भाज्या अगदी म्हणजे कलरफुल असा आपला हा नाश्ता होणार आहे. बघू शकता अगदी पौष्टिक आणि मुलं सहज या भाज्या खातील, न खाणारे पण त्यांना कळणार पण नाही की भाजी आपण केव्हा खाल्ली. तर बघा इथे मी सर्व भाज्या आता ह्या पिठामध्ये टाकून घेतलेल्या आहेत आणि आता याला आपण ना मिक्स करून घेऊया.
सर्व भाज्या आता एकसारख्या मिक्स करून घेतलेल्या आहेत. केल्यावर पुन्हा आपण याला दहा मिनिट झाकून ठेवणार आहोत. म्हणजे कसं आहे, सर्व तो रवा वगैरे सगळं मस्त असं मौसूद होईल आणि रवा पण असा छान असा फुलून येईल. बघू शकता अशा पद्धतीने मी याला मिक्स करून आता ठेवून देते. दहा मिनिटांनी आपण आता याच्यात थोडासा तडका टाकणार आहोत. तडकासाठी मी आता तडका पॅनमध्ये एक पळीभर तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं कोमट असं तापलं आणि गॅसची फ्लेम बारीक केलेली आहे. त्यानंतर तापल्यानंतर यामध्ये घातलं आहे जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याची पाने. सर्व छान तडका बसल्यानंतर एक चमचाभर हिरवी मिरची अगदी बारीक कट करून घेतलेली घालायची. लहान मुलं खात असतील तर नाही घातली तरी चालेल. तर बघू शकता आता छान मिरचीचा पण तडका बसलेला आहे आणि आपण आता ह्या पिठामध्ये हे सर्व टाकून घेणार आहोत. मस्त अशी फोडणी याला आता बसलेली आहे. म्हणजे या नाश्त्यासोबत तुम्हाला चटणी नसली तरीही चालणार आहे. बघू शकता आता याला आपण चांगला मिक्स करून घेऊया. पुन्हा फोडणी आपण मिक्स करून घेतलेली आहे. त्यामध्ये काही मसाले घालूया. मसाल्यांमध्ये आपण घातले आहे सुरुवातीला अर्धा चमचा हळद. मिसळीचा डबा वापरतो ना त्यातला चमचा अगदी अर्धा चमचा चटणी पण घातलेली आहे. अगदी कमी तिखटाची ही काश्मीरी चटणी आहे. नंतर चवीनुसार मीठ घातलेला. रवा छान असा फुलून आलेला आहे, त्यामुळे इथे आपल्याला पाण्याची आवश्यकता पडणार आहे. जर तुमचं वाटण करताना पाणी जास्त वापरलं असेल तर गरज नाही पडणार. इथे मी ज्या वाटीने तांदूळ घेतले त्याच वाटीने पाव वाटी पुन्हा पाणी घातलं आहे. म्हणजे दळताना पाव वाटी पाणी आणि आता पाव वाटी पाणी असं एक वाटी पाणी मी इथे वापरलेलं आहे. मस्त असं छान असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. फर्मेंट करण्यासाठी इथे मी इनो घेत आहे. इनो फ्रूट सॉल्ट घेतलेला आहे अगदी पाऊण चमचा. पाऊण चमचा इनो फ्रूट सॉल्टमध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर मस्त असा फेस आल्यानंतर पीठ फर्मेंट व्हायला छान अशी मदत होणार आहे. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं आणि लगेचच अगदी नाश्ता तयार करायला घ्यायचा. पॅनवर तेल टाकलेलं आहे. तापलेल्या पॅनवर तेल टाकून टिश्यू पेपरने पुसून घेतलं. गॅसची फ्लेम मिडियम फ्लेम ठेवलेली आहे आणि त्यानंतर पुन्हा मंद आचेवर करायची. आणि बघा इथे मस्त असं तीळ घातलेला आहे. तीळ मस्त चटकदार झालेला आहे. तीळ मस्त तडकलं आणि त्यानंतर यामध्ये आपण आता हे आपल्या पिठाचं मिश्रण घालूया. नाश्त्याच्या पिठाचं मिश्रण तुम्हाला हव्या त्या आकाराचा मोठा छोट्या करू शकतात. इथे बघा मी असं मस्त छान असं पॅनभर करून घेतलेलं आहे. अगदी मस्त जाडसर घालायचं. फुलून येण्यासाठी आता याला झाकण ठेवलेलं आहे. झाकण ठेवून दोन मिनिट वाफ काढायची आहे आणि वरची जी बाजू आहे ना थोडीशी अशी कोरडी झाली की नंतरच उलथण लावायचं, नाहीतर ना तुकडे पडतील. बघू शकता अशा पद्धतीने सगळ्या बाजूने काढून आता आपण याला पलटी करून घेऊया.
वाव, एकच नंबर. बघू शकता कलर पण किती सुंदर आलेला आहे आणि सर्व भाज्या यामध्ये गेलेल्या आहेत. मस्त असा दोघं बाजूंनी झाकण ठेवून दोन दोन मिनिट मस्त अशी वाफ काढून घेतलेली आहे. मीडियम फ्लेमवर आपण याला करायचं आहे. तर आता बघू शकता ना डोसा ना घावण ना ढोकळा, पण अगदी मस्त असा चवीचा आणि पौष्टिक असा आपला हा नाश्त्याचा प्रकाराचा एक आपलं हे तयार झालेला आहे. बघू शकता. आता याला काय नाव द्याल तुम्ही नक्की सुचवा कमेंट करून. हां, बघू शकता एकदम मस्त तीळ पण एकदम भन्नाट दिसत आहे याच्यावर. मुलांना खूप आवडीने खातील. उन्हाळ्याच्या सुट्टीत त्यांना मस्त असा गरमागरम नाश्ता असा नक्की करा. बघू शकता एक झालेला आहे, दुसरं पण आता उरलेल्या पिठाचं मी करून घेते. नेहमीसारखा असा तीळ टाकून घेतलेला आहे आणि तिळानंतर आपण हे पिठाचं मिश्रण घालूया. मगाशीच म्हटले मी तुम्हाला हवा त्या आकाराचे तुम्ही करू शकतात. खूप छान चवीला लागतात, अगदी मौसूद असतात, लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खातील असे होतात. तोंडात टाकताच विरघळतात आणि ज्येष्ठांना तर अगदी मस्त असा नाश्ता आहे हा. चला तर मग आता याला पलटी करून घेऊया. दुसरं पण आपलं हे नाश्त्याचा प्रकार तयार झालेला आहे. सिरियसली मला नाव नाही सुचत आहे, तुम्ही नक्की सुचवा काय म्हणायचं याला. तर आता बघू शकता अगदी गरमागरम फटाफट असा आपला आवडीचा पौष्टिक असा नाश्ता तयार झालेला आहे. आणि आता त्याबरोबर खायला तुम्ही एखादी चटणी तयार करू शकतात, पण मी इथे सॉसच ठेवलेला आहे. मुलं पटकन खातात सॉसबरोबर, आवडीने खातात एकदम. आणि बघू शकता किती मस्त असं दिसत आहे ना. आणि दिसल्यामुळे काय होईल, पटापट येतील टेबलजवळ म्हणा किंवा त्यांच्या डिशमध्ये दिल्या दिल्या ते खायला घेतील. तर चला आता आपण याला एकाला बघूया, तोडून बघूया की कसा झालेला आहे. अगदी एकच नंबर झालेला आहे, बघू शकता. वाव, किती मौसूद फ्लफी. आणि बघू शकता तुम्ही आतमध्ये अगदी ब्रेडसारखं म्हणा किंवा डोशासारखं म्हणा, अगदी मस्त झालेला आहे. आणि भाज्या किती छान दिसत आहेत ना आतमध्ये. कुठे वाटाणा दिसतोय, कुठे गाजर दिसतंय, शिमला मिरची, कोबी. तर मस्त असा चवीचा नाश्ता तुम्ही नक्की करा. तुमचा कसा झाला कमेंट करून नक्की कळवा. Thank you.